बोईसर येथील ग्रामीण रुग्णालयात सुरू असलेले ठिकाण अर्थात पूर्वीचे टीम हॉस्पिटलची जागा हॉस्पिटलच्या धर्मदाय संस्थेला पुन्हा मिळावी यासाठी केलेल्या प्रयत्नांसंदर्भात बोईसरच्या विविध पक्षातील नेत्यांनी पालघरच्या जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन सुरू असलेले ग्रामीण रुग्णालय बोईसर येथे पर्यायी व्यवस्था उभी राहीपर्यंत सुरू ठेवण्याची मागणी केली. सध्याची मान्सून परिस्थिती व शहरी भागात कोरोनाचा झालेला शिरकाव हे पाहता रुग्णालयाची सद्यस्थिती कायम ठेवण्यासंदर्भात सूचना जिल्हाधिकारी यांनी दिल्या. टीमा हॉस्पिटल व्यवस्थापनाने कोरोना काळात जिल्हा शल्य चिकित्सक यांना कोविड रुग्णालय उभारण्यासाठी दिलेली वास्तू आपल्याला परत मिळावी अशी मागणी अनेकदा केली होती. तसेच गेल्या 2-2.5 वर्षांपासून त्या ठिकाणी बोईसर ग्रामीण रुग्णालय सुरू असल्याने आपल्याला प्रति महिना 10 लाख रुपयांचे भाडे मिळावे अशी मागणी देखील जिल्हाधिकारी यांच्याकडे केली होती. या संदर्भात बोईसर येथील प्रमुख राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी आज जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांची भेट घेतली. बोईसरच्या ग्रामीण रुग्णालयाला परिसरातील नागरिक व कामगारांचा मोठा प्रतिसाद मिळत असून सुरू झालेल्या पावसाळ्यात या औद्योगिक परिसराला या रुग्णालयाची गरज असल्याचे सांगितले. विंचू तसेच सर्पदंशाच्या अनेक रुग्णांना या रुग्णालयातून तातडीने उपचार मिळत असून हे रुग्णालय कुरगाव, तारापूर, दांडी किंवा अन्य ठिकाणी हलविल्यास नागरिकाला मोठ्या प्रमाणात गैरसोयीला सामोरे जावे लागेल असे जिल्हाधिकारी व आरोग्य विभागाच्या निदर्शनास आणून देण्यात आले. बोईसर येथील संजयनगर परिसरात 1.5 एकर उपलब्ध जमिनीवर शासकीय रुग्णालय उभारण्याचे प्रस्तावित असून त्यासाठी निधी मंजूर झालाय. या रुग्णालयाच्या वास्तूची उभारणी सध्या निविदा स्तरावर असून 1.5 वर्षात इमारत उभी राहू शकेल असे शल्यचिकित्सक यांनी सांगितले. दरम्यान टिमा रुग्णालयासाठी MIDCने नाममात्र दराने जागा उपलब्ध करून दिल्याने त्याचा वाणिज्य वापर करीत असल्याचं आढळल्यास जमीन वाटप करारनामा रद्द करण्यासाठी आपण प्रस्तावित करू अशी भूमिका जिल्हाधिकारी यांनी घेतली आहे. MIDCच्या क्षेत्रीय अधिकारी यांनी ही जागा रुग्णालय व्यवस्थापनाला देताना नमूद केलेल्या अटी शर्तींचा अभ्यास करण्यासाठी त्यांनी MIDC अधिकाऱ्यांना सूचित केले आहे. The police news bureau, Boisar.